तर तुम्ही नंदी दाखव मैदानात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पिसर्वे फाटीमध्ये. तर आज मी पण खूप दिवसानंतर आज मैदानात आलेलो आहे मित्रांनो. तर आज आपल्याला पिसर्वे फाटीमध्ये खूप मोठ्या शर्यतीसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता आपण एंट्री झालेली पिसर्वे फाटीमध्ये. तर चला तुम्हाला सर्वप्रथम मैदान दाखवतो. खूप छान असा पद्धतीने मैदान बनवलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता हा मैदान इथून धाग्याचा एरिया आणि हा खालचा एरिया मित्रांनो पाहू शकता. तर आज पाहणार आहेत आपण कोणकोणत्या लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला अड्ड्यामध्ये. तर चला पाहूया. प्र पहिले अड्डा पा पहा तुम्ही, आताच उद्घाटन झालेले मित्रांनो. तर चला पाहूया अड्ड्यामध्ये कोणते कोणते नंदी आले. पाहू शकता तुम्ही नंदी दाखव मैदानात दाखवण्यासाठी आलेले आहेत. आणि पाहू शकता याचा सिंग कसा आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा कुठला नंदी आहे. मित्रांनो पाहू शकता इथं दोन नंदी आहेत. चला विचारूया यांचे नाव काय.
आता काही शरद जमले का कसं काय?
नाही जमवणार आता आपण.
आजचा मैदान तर खूप भारी भ- भ- भरलेलं आहे आणि मैदानात पाहू शकता ही शरद
काय नाव आहे दादा नंदीचं?
देवान
लवकरच जमेल.
तर मित्रांनो पाहू शकता दोन नंदी आहेत इथे, देवा आणि सत्या.
सत्या.
मित्रांनो आता सध्या बारा वाजलेले आहेत आणि आपण अड्ड्यात पोहोचलेलो आहेत. तर आपण अड्ड्याचा आढावा घेत आहे. तर पाहू शकता सध्या तर जास्त नंदी आलेले नाही आहेत, थोडेफार आले. तर चला विचारूया आज अड्ड्यामध्ये कुठले कुठले नंदी आलेत ते सर्व पाहायला भेटतील. आज तर आपल्याला खूप मोठ्या मोठ्या लढत सुद्धा पाहायला मिळणार आहेत अड्ड्यामध्ये. तर व्हिडिओ आता ही सध्या कोणते कोणते नंदी आले त्याची व्हिडिओ आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळेल, तर ती पण पाहायला विसरू नका मित्रांनो. शकता इथं सुद्धा नंदी आहे, आलेले आहेत, उतरलेले आहेत. आपल्या समोर इथे तीन नंदी आहेत. चला विचारू दादाला कुठनं आलेत आजच्या शर्यतीसाठी.
शरद जमले का?
आज तुम्ही शर्यतीसाठी कुठून आले?
ना.
मुर्दुल. मुर्दून. आणि नंदीचे नाव सांगा.
एक शंकर, एक गोट्या, दुश्मन.
ठीक आहे, चला आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. पाहू शकता मैदानात सर्वीकडे बैल बांधण्याची तयारी चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
शरद जमले का नाही?
हो मैदान. आणि हा पहिला आहे का?
नाही नाही, आपण आमचा गुरु आहे, त्याला वेगळा पाहिजे.
गुरु आहे का? बघू
पाहू शकता मित्रांनो, खूप सारे नंदी जमा होत आहेत मैदानामध्ये.
बघू शकता मित्रांनो. आणि मागे पण खूप चालेल दादा, ते जास्त आहे बघ.
अक्का रुपये. हा, ताप थंडी.
आणि मित्रांनो बघू शकता, दादा पूर्णपणे आपल्या बैलांची काळजी घेण्यासाठी सहा महिने घाटावरती राहतात आणि शेवटी जेव्हा आपला खेळ चालू होतो तेव्हा दादा इथे येतात हा.
हो हो.
नक्कीच मित्रांनो, खूप सारे नंदी त्यांच्या दावणीला देखील असतात. ग्रुप आयोजन पिसर्वे त्यांचे देखील घरचे नंदी या मैदानात आले. दादा काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? कोण पायरा कसा काय?
याचा पायरा आमचा आहे तुफान म्हणून आहे.
हा का? हा तुमच्या घरच्या गाईचा आहे का?
हा आमच्या घरच्या गाईचा आहे.
अजून सोबत कोणते नंदी आहेत?
अजून ते बाय समोर आहे पिंट्या, त्याच्या बाजूला आहे रुद्रा.
आणि त्याच्यावर काहीतरी मिळशी म्हणून लिहिलेलं आहे काय?
आमचा जो बैल होता जंजीर, यांनी आमचा नाव महाराष्ट्रात लौकिक केला. पण काही काहीच नव्हतं, अचानक अचानक आमच्या बैलाने आमचे साथ सोडले.
मित्रांनो बघू शकता, दादांच्या सोबत थोडा बैलासोबत बरं नाही झालं, पण त्यांनी या मैदान पिसाऱ्याचा भरून खूप चांगलं केलेलं आहे. खूप सारे गाडा मालक तुमचे आभार मानतात. खूप चा- भारी मैदान नियोजन केलेलं आहे.
आपण हीच आपले सर्व अं, जे मैदान शौक्षी आहे, बैल शौक्षी आहे, त्यांचा त्यांचा आनंद सर्वांनी घ्यावा आणि सर्व सर्वांनी आनंदित राहावा, त्याच्यासाठी आपण मैदान भरवतो.
हा चालेल दादा.
द्या.
अं, कुठलं हा, शरद जमले का काय?
पापडीचा पाडा. नाही जमवायचे.
हा, कुणाच्या नावाने तुमची गाडी पळते मैदानात?
आई गावदेवी प्रसन्न प्रणय प्रदीप घरत, पापडीचा पाडा.
हा का? पिसारे मैदानाबद्दल काय बोलायला लागतं? चांगलं मैदान भरवलं.
मैदान मस्त, एक नंबर मैदान.
हा का? चालेल, आम्ही आशा करतो तुम्ही या मैदानातून गुलाल घेऊन जावाच.
धन्यवाद. धन्यवाद.
पाहू शकता इकडे सुद्धा खूप सारे नंदी बांधलेले आहेत. पाहू शकता, त्याला एक आपण विचारूया नाव.
हे करवलेवाल्यांचा जास्त का? आज शरद जमले का कसं काय? आज सगळे मैदानात काय? चालेल.
पाहू शकता इथे सुद्धा खूप सारे नंदी आहेत. आता मैदान पूर्ण भरायला त- तयार चालू झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता बैल किती अग्रेसिव्ह आहे. तर इथे सुद्धा खूप सारे नंदी बांधलेले आहेत लाईनीत. चला विचारूया जाताना कोण कुठून आलेले शर्यतीसाठी आज.
या ठिकाणी खूप मोठे दावा आहे.
उजवी साईड.
चालेल आणि भरपूर मोठा नियोजन या ठिकाणी तीन तीन बैल, कारण का मी बघतो ना जेव्हा पप्पू शेट्टी बैल आहे तेव्हा पप्पू शेट्टीचा टेम्पो तो आता तो लंपीतून.
पहिल्यांदाच आलो.
हा का?
हम्म.
हे कुठं खेळ चालतो तुमचा काय?
नाही, कुठं नाही, सुरुवातच आहे.
हा, पहिल्यांदा मैदानात आले का?
सुरुवात सुरुवात नवीन.
नक्कीच पहिल्यांदा तुम्हाला चांगला अनुभव येईल या ठिकाणी.
हम्म.
फिरत गुलाल करूनच जाई माझी इच्छा असेल.
धन्यवाद.
तर
इथे सुद्धा पाहू शकता आपल्याला खूप सारे नंदी पाहायला मिळत आहे. त्याला विचारूया कुठून आलेले ते नंदी. पाहू शकता इथे सुद्धा नंदी आहेत.
नाही नाही नाही
इथं पाहू शकता मालक बसलेले आहेत.
आज कोणते कोणते बैल आले माझ्या?
आज हरण्या, निंजा आणि सर्किट आहे.
कुठले काय?
उंबार्ली गाव.
कुंभारलीचे.
उंबार्ली गाव.
कशाला जमले कसं काय?
तर मित्र
नाही, आज पहिलाच अड्डा आहे, आता बघू जमू शकतो.
कोणत्या रस्त्यात पळवणार आहेत काय?
उजव्या साईडने पळवणार.
हा का? चालेल की दादा, तुम्हाला शुभेच्छा असतील पहिल्या मैदानात.
तुम्हाला पण.
पाहू शकता इथे सुद्धा नंदी आहेत.
नाही नाही नाही
इथं पाहू शकता मालक बसलेले आहेत.
आज कोणते कोणते बैल आले माझ्या?
आज हरण्या, निंजा आणि सर्किट आहे.
कुठले काय?
उंबार्ली गाव.
कुंभारलीचे.
उंबार्ली गाव.
कशाला जमले कसं काय?
नाही, आज पहिलाच अड्डा आहे, आता बघू जमू शकतो.
कोणत्या रस्त्यात पळवणार आहेत काय?
उजव्या साईडने पळवणार.
हा का? चालेल की दादा, तुम्हाला शुभेच्छा असतील पहिल्या मैदानात.
तुम्हाला पण.